एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख.
beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाचा तपास सीबीआयकडे देण्यात यावा व वाल्मिक कराड यास मुख्य आरोपी करण्यात यावे अशी मागणी barshi व vairagमधील अखंड मराठा समाजाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात केली आहे. beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून या घटनेचा निषेध नोंदवत barshi व vairag भागातील अखंड मराठा समाजाच्या वतीने तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेल्या निवेदनात ही मागणी केली आहे. तसेच या प्रकरणामुळे beed जिल्ह्यातील गुन्हेगारीने अति उच्चांक गाठला असून यामागचा मास्टरमाइंड कोण आहे हे शोधण्यासाठी हा तपास सीबीआयकडे देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे व मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचा समावेश करण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. ताज्या अपडेट व घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी, वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय. अखंड मराठा समाज vairag barshi शहर व तालुक्यातील तमाम मराठा बांधवांच्या वतीनं आज barshi तहसील कार्यालयाच्या मार्फत महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागाला आम्ही पत्र समाजाच्या वतीनं दिलेलं आहे. मस्साजोग, तालुका केज, जिल्हा beed येथील सरपंच सन्माननीय संतोषजी देशमुख यांचा खून अतिशय निर्दयीपणे केलेला आहे. त्या खुनाचे मुख्य आरोपी अद्यापपर्यंत फरार आहेत नव्हे तर त्यांना गुन्ह्यात सुद्धा घेतलेलं नाही. म्हणून barshi तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. नाही तोपर्यंत त्या गुन्ह्याची वृत्ती संपत नाही. अनेक वेळा मुख्य आरोपी बाहेर राहिल्यामुळं या राज्यामध्ये असेल अनेक ठिकाणी आपण बघतोय की आरोपी सातत्यानं मोकाटपणे वागतात, त्यानंतर त्यांची हिंमत वाढते आणि मोठा गुन्हा गुन्हा करण्याची वृत्ती सुद्धा त्यांची वाढते. म्हणून वाल्मिक कराड खरा या देशमुखांच्या खून खटल्यातील मुख्य आरोपी आहे. मास्टर माइंड खऱ्या अर्थानं वाल्मिक कराड आहेत. त्या वाल्मिक कराडांना मुख्य आरोपी करून तात्काळ अटक करण्यात यावी ही या barshi तालुक्यातील समाज बांधवांच्या वतीनं या गृह विभागाला विनंती आहे. जर असं तुम्ही केलं नाही तर महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला आत्ताच निवडून दिलेला आहे. जनता समजल की आम्ही ज्यांना निवडून दिलं त्या चुकीच्या माणसाला निवडून दिलंय आणि आम्ही निवडून देणारा माणूस चुकीचा असल्यामुळे आम्ही फसलो की काय.